रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आ तुहा माधव बरवा.
हे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी,
तो हा विठ्ठल बरवा,
आ तो हा माधव बरवा.
हरी बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा माधव बरवा.
हे बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा,
आ तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आदर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
हरी सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
हो सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा,
आ तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे हरी जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम
हरी जय जय राम. आवडी देवा करी सेवा निज प्रीती, हिंडतया मागे पुढे नासे कोडे सकळही.
भाविकाची आवडी देवा हिंदी कोडे सकळी.
घरी दारी वसे हरी विश्वंभरी भावजा, हिंडतया मागे पुढे नासे कोडे सकळही. हिंडतया मागे पुढे नासे कोडे सकळही. निळा मने संदेह नाही,
निळा मने संदेह नाही,
निळा म्हणे संदेह
निळा मने संदेह नाही,
निळा मने संदेह नाही भक्ता पाहे यावरी, हिंड तया मागे पुढे नासे कोडे सकळही।
निळा मने संदेह नाही ते
हिंड तया मागे पुढे नासे कोडे सकळही। हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई।
विठोबा रखुमाई,
भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा,
भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा,
भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा,
भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा।
करी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती, हिंडे तया मागे पुढे, हिंडे तया मागे पुढे।
करी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती, हिंडे तया मागे पुढे, हिंडे तया मागे पुढे।
नासी कोडे सकळही, नासी कोडे सकळही, नासी कोढे, नासी कोढे, नासी कोढे, नासी कोडे नासी कोडे नासी कोडे नासी कोडे नासी कोडे नासी कुणासी कोडे नासी कोडे नासी कोडे नासी कोडे नासी कोडे नासी कोडे सकळही
नाशी कोडे सकळ नाशी कोडे रे ना रे नाशी कोडे सकळ नाशी कोडे सकळ नाशी कोडे
सकळही हिंडे तया मागे पुढे हिंडे तया मागे पुढे. विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी हरी. भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, करी सेवा निज प्रीती. हिंडे तया मागे पुढे नासे कोडे सकळही. घरी दारी वसे हरी विश्वंभरी भावजा. हिंडे तया मागे पुढे हरी नासे कोडे सकळही. निळा म्हणे संदेह नाही, निळा म्हणे संदेह नाही, भक्ता पाहे यावरी. हिंडे तया मागे पुढे नासे कोडे सकळही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी विभं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पाणो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमानंदिवल्लभम. हरे ज्ञानेशु भगवान विष्णुर्निवृत्तीर्भगवान हरः सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कलाः. नदी गौतमीच्या तटी जन्म झाला, आदी वेदांत तपे पूर्ण केला. दिली भेट देवे आले पंढरीला. नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. हरी श्रेयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरचनुतं शरण्यं प्रत्यार्थिहं प्रणतपाल भवाब्धिपूतं वंदे महापुरुष ते चरणारविंदम. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेर, मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी भाविकाची आवडी देवा करी सेवा निज प्रीती, हिंडे तया मागे पुढे नासी कोडे सकळही. प्रस्तुत प्राप्त स्थळी संप्राप्त कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने ज्यांच्या अभंग संहितेला चंद्राची शीतलता, सूर्याची प्रखरता, अग्नीची दिव्यता, वेदमंत्राची पवित्रता, असे देवमान्य संत, संत मान्य संत, अनंत कृपा विभूषित भगवत पूज्यपाद श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचे शिष्य पिंपळनेर निवासी निळोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग असून प्रस्तुत अभंगातून निळोबाराय महाराज देवाला काय आवडतं, अर्थात देवाच्या आवडीची मीमांसा करतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. पवित्र अशा हनुमंतरायाच्या दरबारामध्ये संपन्न होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने हनुमंतरायाच्या पवित्र दरबारामध्ये वैकुंठवासी उज्ज्वलानंद महाराजांच्या कृपाशीर्वादाने व आदी करून सर्व साधू संतांच्या असीम कृपेनं संपन्न होत असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण, त्यामध्ये महाशिव शिवपुराण कथा आदी करून सर्वच कार्यक्रम या सप्ताहाच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या सप्ताहातील आजची सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा समस्त ग्रामस्थ मंडळी सर्वांच्या माध्यमातून माझ्याकडे आली. आदरणीय आपले आपल्याच गावचे अमर काका पाटील यांच्या माध्यमातून ग्रामस्थ मंडळीच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आली. सेवेकरता उपस्थित सर्व गुरुजन वैष्णव महाराज मंडळी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, अधूनमधून हात टाका. प्रॉब्लेम आहे.
आदरणीय मृदंगाचार्य दोन्ही गायनाचार्य आमच्या आळंदीकर महाराज मंडळ, आदरणीय महाराज आहेत
राजेंद्र महाराज
राजेंद्र महाराज मोरे, पुण्यामध्ये राहतात, सप्ताहासाठी इथं आले, आपल्याच गावातील आहेत. आदरणीय आमचे आप्पा महाराज पाटील पांचाळ, आदरणीय आमचे तुकाराम महाराज मुळे मुळे
मोगळे मोगळे.
आदरणीय आपल्याच गावचे भूमिपुत्र असणारे आदरणीय प्रदीप महाराज मोरे, अलीकडून गावातील भजनी मंडळ, माई सिस्टीमवाले दादा आणि बालगोपाळ यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. वा, खरं तर ही गावाची आपल्या संपत्ती, ही आपल्या देशाची संपत्ती. आजची बालकं उद्याची काय आहे? पालक आहे. आजची बालकं उद्याची काय आहे? नेते. हे सगळे गावातलेच आहेत.
हो.
वा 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 वा. खरं तर धन्यवाद मी यांना देणार नाही, काही धन्यवाद यांना देणार नाही, यांच्या आईवडिलाला धन्यवाद देणार. धन्य माता पिता तयाचिया, असे टाळ घेऊन उभा राहणारे सप्ताहामध्ये मुलं ज्यांनी जन्माला घातले, खऱ्या अर्थाने त्या माऊल्यांची कूस पवित्र झाली, धन्य झाली महाराज. खऱ्या अर्थाने बघा ना किती गोड दिसतंय आणि सगळे टाळ सूत्रबद्ध वाजवतात. महाराजांनी खरं तर घडवलंय, महाराजांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा घोटाळचे हे सर्व आमच्या जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप छान, खूप छान. आपलं कीर्तन जे आता प्रसारित करणार आहेत संतश्रेष्ठ यूट्यूब चॅनल, चांगलं टाका बरं का, पूर्ण मस्तपैकी. वा वा, अतिशय ते लोगोच आहे त्यांच्या चॅनलचा, चांगलं चॅनल आहे. त्यांनाही धन्यवाद. विनेकरी बाबा तुम्हालाही धन्यवाद. चोपदार कुठे गेले? तुम्हालाही धन्यवाद. इकडं मायमाऊल्या बसल्यात, मायमाऊल्यांची संख्या जास्त आहे कारण की आरक्षण जास्त आहे ना त्यांना, हा, त्याच्यामुळे त्यांनाही धन्यवाद. पुरुष मंडळी तिकडं बसले, काय थंडी वाजते काय? हा, असं कुठं असतंय करा. इथे इथे मंडप दिलाय आणि तुम्ही तिकडे सभा मंडपात बसताय, इथे येऊन बसले तर किती गोड वाटेल. तिकडेच कीर्तन केलं असतं तुम्ही जर तिकडे बसणार असते तर. या इकडे, या इकडे या, तरुण तरुण सगळे या इकडे जवळ या, माझ्या जवळ जरा. अहो एवढीच जागा आहे, तुम्हाला पुढं बोलवतोय, समोर तर तुम्हाला कोणी बोलत नाही इतर वेळेला.
समोर या, समोर इकडे. या इकडे समोर या लवकर.
आणि मी शाकाहारी महाराज आहे. हा या या, किती गोड इकडं बसलेत असे लांब लांब, असे एका मेळ्याने बसलं पाहिजे.
जवळ या सगळे महाराज.
हे सप्ताह त्याच्यासाठी बरं का. सर्व जाती धर्मातील लोकांनी एका विचाराने या धर्ममंडपामध्ये आलं पाहिजे. इथं खरं म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह करायचा कशासाठी? त्याच्यासाठीच सगळ्यांनी एकोप्याने आलं पाहिजे, एक विचाराने भरगच्च मंडप भरला पाहिजे असा. आणि शोभा आहे, मंडप जर भरला तर आपल्या गावाची शोभा आहे. असे तुम्ही लांब लांब बसले तर कीर्तनकाराने कीर्तन कसं करायचं? सगळ्या महिला समोर आहेत.
हा धन्यवाद. दोन तीन जण आले, बाकीचे गेले पळून, त्यांनाही धन्यवाद. पण घरी गेल्यावर काही इच्छू बिच्छू चावला तर परत माझ्याकडनं काही येऊ, मला काही उतरता येत नाही. म्हणून ऐका, अधिकचा वेळ घेत नाही, वेळही भरपूर झाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेकरता घेतलेला अभंग संतश्रेष्ठ निळोबाराय महाराजांचा आहे. अतिशय गोड अभंग आहे. आणि प्रस्तुत अभंगातून निळोबाराय महाराज देवाला काय आवडतं, अर्थात देवाच्या आवडीची मीमांसा करतात. खरं तर आपला परमार्थ चाललाय, आवडीचा परमार्थ चाललाय का सवडीचा परमार्थ चाललाय? हा महिला मंडळ, आवडीचा चाललाय ना? असं नाही ना अंगाला आला ताप, देवा तू माझा बाप, अंगाचा गेला ताप मी तुझ्या बापाचा बाप, असा नाही ना चालला परमार्थ. परमार्थ हा सवडीचा नसून आहे. परमार्थ कसा असला पाहिजे? आवडीचा असला पाहिजे बघा. म्हणून निळोबाराय महाराज देवाला काय आवडतं, देव देवाच्या आवडीची मीमांसा, अर्थात देवाला काय आवडतं हे निळोबाराय महाराज या अभंगातून सांगतात. या जगामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला तीन आवडी पाहायला भेटतात. एक जीवाची आवड आहे, एक साधूची आवड आहे आणि एक देवाची आवड आहे. जीवाची आवड म्हणजे तुमची आमची आवड. जीवाला काय आवडतं, कोणाला काय आवडेल काही सांगता येणार नाही. प्रत्येकाची आवड काय वेगवेगळी आहे. त्याचं कारण एक आहे. हरी बहुता छंदाचे बहु आशे जन, नये वाटू मना त्याचे संगे. बहुता छंदाचे बहु आसे जन. प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे बघा. आमचे विठ्ठल बाबा घुले सांगायचे, एकाला एक आवडत नाही, एकाला अनेक आवडत नाही, अनेकाला एक आवडत नाही आणि अनेकाला अनेक आवडत नाही. अर्थात प्रत्येकाची आवड वेगळी आहे. कुणाला खायला आवडतं, कुणाला प्यायला आवडतं, चार पाच नमुन्याचं, कुणाला काय आवडेल सांगता येणार नाही. प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे. पण माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी जीवाच्या आवडी सांगत असताना दोन आवडी सांगितल्या. हरी जगस्प्रियास्पद एक सार्वभौम पद, न मरणे निर्विवाद जगा पडिये. ज्ञानोबारायांनी दोन आवडी सांगितल्या. पहिली जीवाची आवड सांगितली. माऊली म्हटले प्रत्येक जीवाला जे आवडते ते सत्ता आवडते. सत्ता या शब्दाचा अर्थ काय आहे? मी सांगावं पुढच्याने ऐकावं. राजकीय क्षेत्रातलं पाहू नका तुम्ही, घरात सुद्धा तसंच आहे.
बायकोला वाटतं नवऱ्याने माझं ऐकलं पाहिजे, नवऱ्याला वाटतं बायकोने माझं ऐकलं पाहिजे, दोघांना वाटतं पोरांनी आमचं ऐकलं पाहिजे आणि पोरांना वाटतं मायबापाने आमचं ऐकलं पाहिजे. कीर्तन कळतंय ना तुम्हाला? माना हलवा फक्त, कळत अस कळत असेल तर. माझी भाषा कळते ना तुम्हाला? नाही तर भागाभागामध्ये फरक असते ना. आमच्या इकडे मेल्याच्या नंतर माणसं जाळतात, तुमच्या इकडे कसं आहे? जिवंतच. आजी म्हणते जिवंतच जाळते, माना हलवते आजी. हा काहीतरी म्हणते आजी, मेल्यावरच ना. मग सारखं आहे. भाषा कळते ना माझी आई? हा मग बरं आहे. माना हलवत चला, म्हणजे मला वाटतंय तुम्हाला कळेल. अर्थात प्रत्येकाला सत्ता आवडते, प्राणापेक्षा सुद्धा माणसाला सत्ता आवडते, खूप सत्ता आवडते. दुसरी आवड ज्ञानोबारायांनी सांगितली, जीवाला काय आवडतं? प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी अमर असलो पाहिजे हनुमंतरायासारखा, मला मरणच आलं नाही पाहिजे, चिरंजीव असलो पाहिजे. प्रत्येकाची आवड आहे महाराज. का वाटतं कुणाला मरावं? अ इकडचे वाटतं कुणाला जावं? गोईंग टू यमपुरी, यमपुरी नाही वाटत ना? वाटत असेल तर सांगा, जाताना गाडीमध्ये टाकतो आणि एखाद्या देतो घाटामध्ये सोडून. नाही मरावं वाटत महाराज. अहो मरण मरावं वाटणं तर लय लांबचं राहिलं मोरे बाबा, पण माणसाला मर शब्द सुद्धा आवडत नाही. मी माझ्या पदरचं बोलतोय का? माऊली ज्ञानोबारायांची ओवी आहे त्याला. मर शब्द सुद्धा माणसाला आवडत नाही. आगा मर हा बोलन साहती आणि मेलियावरी रडती. मर शब्द सुद्धा आवडत नाही. बघा तुम्ही एखाद्या म्हाताऱ्या माणसाला उग मजेमध्ये म्हणा, चेष्टा करा त्याची, म्हणा बाबा अजून किती दिवस मरा की, ते म्हणते तुम्हाला घातल्याशिवाय जात नसतो. कळलं का तुम्हाला? मरण माणसाला आवडत नाही हो. प्रत्येकाला असं वाटतं मी चिरंजीव असलो पाहिजे, मला मरणच आलं नाही पाहिजे. पण माईबाप हो, मरण ही गोष्ट अशी आहे, मरण कोणालाच आवडत नाही, पण मरण आल्याशिवाय राहत नाही. कसं येते? हरी सांज के बाद होगा अंधेरा, देखना है एक दिन सुनहरा, पाव फूलों से रखने से पहले तुझको कांटों पे चलना पड़ेगा. जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। जिंदगी तो बेवफाई कभी नहीं ठुकराएगी, मौत में बेवफाई साथ लेकर जाएगी। आएगी नोटिस तो जमानत न होगी, पूछेगा हकीम तो तुम क्या कहोगे। आए मन मुसाफिर तुझे निकलना होगा, काया अकुटी तुझे खाली करनी पड़ेगी। घडी घडी काळ वाट याची पाहे,
घडी घडी काळ वाट याची पाहे,
घडी घडी काळ वाट याची पाहे,
घडी घडी काळ वाट याची पाहे.
अजून किती अवकाश, अजून किती आहे अवकाश,
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
घडी घडी काळ
पाहे, अजून किती आहे, अजून किती आहे अवकाश. घडी घडी आहे, अजून किती आहे, अजून किती आहे, अजून किती आहे अवकाश.
याचा अर्थ एकच आहे, विको बंद करावा बोलताना. अर्थात मरावं कुणाला वाटत नाही, पण मरण आल्याशिवाय राहत नाही. अर्थात दोन आवडी जीवाच्या आहेत, सत्ता असली पाहिजे, मी अमर असलो पाहिजे. ऐका, जीवाची आवड बाजूला ठेवा. हनुमंतरायाचा पवित्र दरबार आहे, सुंदर मंदिर आहे. हनुमंतराया सुद्धा संत आहेत, साधू आहेत. साधूला काय आवडतं?
आळंदीला कोण कोण आलं वर हात करा बरं. आळंदीला आळंदीला पुण्याकडचे आळंदी एक. अरे रे रे रे, मी काय पाकिस्तानमध्ये आलो की काय? अरे आळंदीला आल्याशिवाय आमचे गुरुवर्य सांगायचे, माणसानी आळंदीला आणि पंढरपूरला आल्याशिवाय मरू नये. आणि तसं जर मेलं बरं का, ऐका लक्षात ठेवा, आळंदीचे महाराज आले होते, जरांगे महाराज आले होते, सांगून गेले होते, जे कीर्तनाला आले नाही त्यांना सुद्धा सांगा, आळंदीला आणि पंढरपूरला न जाता जे मेलेत ना, तसंच मरण आलं माणसाला तर आमचे महाराज म्हणायचे माणूस मेला, मनुष्य मेला असं म्हणायचंच नाही. मग चार पायाचा चार पायाचं जनावर मेलं म्हणायचं, असं मरायचं नाही. सार्थकता कशामध्ये आहे? तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक आणि विठ्ठलची एक देखलिया. आळंदीला आणि पंढरपूरला आल्याशिवाय आपल्या जीवनाची सार्थकता होत नाही माई बापू. म्हणून आळंदीला आणि पंढरपूरला एकदा तरी जायचं. विठ्ठल विठ्ठल. आजही तुम्ही जर आळंदीला आलात ना, ज्ञानोबराची संजीवन समाधी आहे, महाराज तिथं जवळच राहतात. ज्ञानोबरांच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर डाव्या बाजूला हैबत बाबाची समाधी आहे, त्या समाधीचं दर्शन घ्या. पुढं आल्याच्या नंतर शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा पार आहे, नाथबाबांच्या पाराचं दर्शन घ्या. पुढं आल्याच्या नंतर दर्शन करत गणपती बाप्पाचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. नंतर गाभारा लागेल, गाभारा मध्ये गेल्याच्या नंतर ज्ञानोबारायांची समाधी आपल्याला दिसेल बघा. मंदिरामध्ये प्रवेश मिळाल्याच्या नंतर ज्ञानोबारायांच्या समाधीला मस्तक लावा, दर्शन घ्या. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर अंतःकरण जर शुद्ध झालं असेल ना, अंतःकरण जर पवित्र झालं असेल ना, हळूच समाधीला कान लावा. आजही ज्ञानोबारायांच्या समाधीतून आवाज येतो की साधूला काय आवडतं, ज्ञानोबारायाला काय आवडतं, आजही समाधीतून आवाज आहे. हरी.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.